लक्ष्मीनगरमध्ये घरात बोलावून युवकावर चाकूने वार केला. या प्रकरणी प्रवीण संजय सरगर, वर्ष सव्वीस, राहणार लक्ष्मीनगर, जुना बुधगाव रोड, सांगली यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून संशयित गणेश आलदर, राहणार लक्ष्मीनगर, गौरीशंकर मंदिराजवळ, सांगली आणि अनोळखी दोन इसम या अशा तिघावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हा हमाली काम करतो. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी रात्री पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास फिर्यादी यांच्या घराजवळील चौकात लांजेकर भेळसमोर रोडवर लक्ष्मीनगर येथे संशयित गणेश आलदर यांनी फोनवरून फिर्यादी यांना बोलावून घेतले. तो आमच्या चुलत्यांना काय सांगितलंस असे म्हणून त्यांनी फिर्यादीच्या कानफाडीत मारली, तर संशयित गणेश आलदर याच्यासोबत असलेल्या अनोळखी दोन इसमापैकी एकाने त्याच्या जवळच्या धारदार हत्यार काढून फिर्यादीच्या उजव्या डोळ्याच्या भुवईवर वार करून फिर्यादी जखमी केले. तेवढेच त्यांच्यासोबत असलेल्या दुनिया दुसऱ्या अनोळखी इसमाने त्याच्या जवळच्या हत्यार काढले असता फिर्यादी हा तेथून पळून गेल्याने अनर्थ टळला. सध्या फिर्यादीवर सांगलीतील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून गणेश आलदरसह तिघावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.